सीमाताई आगे बढ़ो, सचिन कासारे आगे बढ़ो.
सर्वांना माझा जय भीम, जय महाराष्ट्र. मला वाटते शास्त्रीनगरमध्ये राहणारे सर्व जाती धर्माचे लोक आहेत, तर सर्वांना माझा जय भीम, जय महाराष्ट्र. आज आपण निवडणुका आलेल्या आहेत आणि आमचा उमेदवार सचिनभाई कासारे याच्या सा सभेसाठी इथे जमलेलो आहोत. खूप दिवसांनी, खूप वर्षांनी निवडणुका आलेल्या आहेत आणि आपल्याला बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि तो मतदानाचा हा मतदान करण्याचा हक्क आपण वाया घालवायचा नाही आहे. तुमच्या आमच्यामधला मुलगा जो आपल्या कामी येणार आहे, जो अर्ध्या रात्रीसुद्धा तुम्ही फोन केला तर तो तुमच्या मदतीला धावून येणार आहे, असा उमेदवार जो ॲक्शन हिरो आहे, तो चॉकलेट हिरो नाही. त्यांनी स्वतः कबूल केलेला आहे, मी ॲक्शन करतो. म्हणजे तुम्हाला कधीही काय रात्री अपरात्री पोलीस स्टेशनमध्ये जायची वेळ आली, तुमच्या मुलांवर अन्याय अत्याचार झाला, तुमच्या मुलींवर अन्याय अत्याचार झाला, तुम्हाला कुठल्याही प्रसंगाला मदतीला धावून येणारा असा आम्ही उमेदवार तुमच्यासमोर उभा केलेला आहे. असा तो तुमच्या आमच्यामध्ये राहणारा सचिन भाई कासारे तरुण तडफदार असा उमेदवार आहे. पंधरा तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. चार मतपेट्या असणार आहेत. आपल्याला घाबरून जायचं नाही. प्रत्येक मत पेटीमध्ये आपल्याला उमेदवाराचं चिन्ह बघायचं आहे, नाव पाहायचं आहे. जर आपल्याला वाचता येत नाही तर आपण चिन्ह पाहायचं आहे आणि प्रत्येक पेटीमध्ये आपल्याला मतदान म्हणजे बटन दाबायचं आहे. आपल्याला असं एक सुद्धा मतपेटी वाया घालवू द्यायची नाही किंवा आपलं मतदान वाया घालवू द्यायचं नाही. या विवाहामध्ये इथे आमचे डॉक्टर डॉक्टरांचा दवाखाना आहे, मी येत असते नेहमी. आणि आमचा बंगला संविधान याच्या मागचाच हा एरिया आहे शास्त्रीनगर. आणि मला आनंद होत आहे की जास्तीत जास्त महिला या ठिकाणी जमा झालेल्या आहेत. खरोखरच मी महिलांचं स्वागत करते. अशाच पद्धतीने पंधरा तारखेला सर्व महिलांनी बाहेर पडायचं आहे आणि भूल तापा असतील, कोण पैसे देणारे असतील तर त्यांना बळी पडायचं नाही. जर तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत ना मग घ्या, पण मतदान मात्र कपबशीलाच करा, एवढं मात्र लक्षात ठेवा. कारण कपबशीमधून चहा आपल्याला प्यावा लागतो. इकडे तिकडे आपण काही आणि साधी सोधी सुधी निशाणी आहे आणि तुमच्या आमच्यामधला उमेदवार आहे. आपल्याला आठवले साहेबांना लक्षात ठेवायचं आहे, त्यांची पार्टी आपल्यासाठी काय काम करणार आहे, सचिन आपल्यासाठी काय काम करणार आहे, किती कामी येणार आहे. गोरगरिबांचा मधला तो म्हणजे आपण खूप मोठ्या बिल्डिंगमधले राहणारे माणसं नाही आहोत, आपण छोट्या घरातली माणसं आहोत. आपण झोपडपट्टीमधून बिल्डिंगमध्ये आलेलो आहोत. आपल्या साध्या साध्या समस्या आहेत. आपल्याला महागाईचा प्रश्न आहे, आपल्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, आपल्याला खूप खूप काही समस्या आहेत. नागरी समस्या तर भरपूरच आहेत. छोट्या छोट्या बा घरी मग माता भगिनी ज्या काम करतायत त्यांना छोट्या छोट्या समस्यांना तोंड जावं लागतं. तर तेव्हा कुणाची आठवण तुम्ही काढायची तर सचिनची आठवण काढायची. आणि तुम्ही पंधरा तारखेला बरोबर साडे अकरा वाजता घरात चहा पिऊन मतदानाला जायचं आहे. आणि चारही मतपेट्या असतील, चारही मतपेट्यांवर तुम्ही एक एक बटन दाबायचं आहे, सचिनला लक्षात ठेवायचं आहे आणि तुम्ही मतदान कराल आणि रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा महानगरपालिकेमध्ये भडकवाल अशी मला आशा वाटते. जय भीम, नमो बुद्धाय. आठवले साहेब आलेले आहेत, त्यांचं मोठमोठ्या
या ठिकाणी सन्माननीय या भारत देशाचे समाज कल्याण मंत्री, आमच्या रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी सर्वांना विनंती करेन की आपण जे फ्लॅग्स आहेत ते हातामध्ये घ्या, त्यांचं स्वागत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते आपल्याकडे आले आहेत. मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करीत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आदरणीय आठवले साहेब यांचं आगमन झालं आहे. त्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आठवले साहेब आगे बढ़ो. या ठिकाणी साहेब संबोधित करतील.